हे जे आहेत हे आंबे हळदीचे कंद आहेत आणि हे आंबे हळद आहे. आंबे हळद जमिनीची सुपीकतेसोबत शरीराच्या दृष्टीने खूप महत्त्वाची असते. आपल्याकडे यावर्षी भरपूर ती तयार झाली, तर आपण ह्याची पावडर केली आहे आणि पी आय पी ॲग्रोने ती विकत घेतली सगळी. आणि या पावडरचा उपयोग त्वचेच्या संरक्षणासाठी, उष्णताविरोधी, उटणं म्हणून, शरीर स्वच्छतेसाठी आणि उष्णतेने शरीराचा दाह होऊ नये म्हणून असते. तर तुम्हाला ही पावडर पूर्णपणे हे नैसर्गिक शेतीमध्ये आहे, याला कुठल्याही प्रकारचं पोषण, खत नाही, औ औषध नाही आणि पूर्ण सहजीवन पद्धतीने वाढलेली हळद आणि खूप संख्यात्मक आल्यामुळे त्याचं मूल्यवर्धन करण्याच्या दृष्टिकोनातनं आपण त्याची पावडर करतो. आणि ती पावडर बरीचशी ऐंशी टक्के पावडर पी आय पी ॲग्रोने विकत घेतली आणि तुम्हाला त्याची पावडर घेऊन तुमच्या स्वतःच्या शरीराच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या सोडून नैसर्गिक आंबे हळदीची पावडर घेऊन पी आय पी ॲग्रोपण कर घ्या आणि सेंद्रिय शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना त्याची मदत होईल याची काळजी घ्या. तुम्ही विकत घेताना एखाद्या सेंद्रिय गोष्टी विकत घेता याचा अर्थ पर्यावरणाला तुमचा हातभार लागत असतो, हे नेहमी लक्षात ठेवा.